काय म्हणतात गाववाल्यांनी, बरे आसात ना? बरे आसतले तर तूं. तर तुमकां माहीतच आपल्या कोकणात प्रत्येक सीझनात वेगवेगळी फुलां फुलतात. म्हणजे पावसात वेगळी, थंडीत वेगळी, गरमीत वेगळी. तर आता असा डिसेंबर महिनो आणि थंडी चालू आसा. तर थंडीत सुद्धा भरपूर वेगवेगळ्या प्रकारची फुलां कोकणात फुलतात. त्याच्यापैकी एक फूल मी तुमकां आज दाखवतले, ता म्हणजे कोराटणीचा फूल. चला तर.
माळरानार रस्त्याच्या कडेक अगदी दिमाखात उभी असलेली ही कोराटणीची फुलां. टाकली थंय रुजतत, फुलतत आणि दिमाखात आपला अस्तित्व दाखवतात. लहान असताना आम्ही अगदी शोधून शोधून माळायचो, पण आता माळणा कमी झाला आणि त्यामुळे शोधणं पण कमी झाला.
नक्की म्हणटली मस्त दिसत ना आर्या?
गेले कित्येक दिवस ही फुला म्हाका बोलवत होती, माझे लहानपणीची आठवणी जागवत होती आणि मनानच आज मुहूर्त काडलंय ही फुलां काडूचो.
तर घे पदरात ठेव, पदरात ठेव. कितके वर्षांनी माळ बा काढते गे फुलां?
हो, हल्ली त्याला कोण काढता आता? कोण बघता
इतकी दारा पुढे फुलली तर तुका काढून माळ तरी.
टाइम नको.
टाइम काढू होयो.
दिवस गेले.
टाइम काढू होय.
आता हो का काढलं?
तो तिया काय काढू?
तिया काढलंय का बाई?
मग
तुझ्या ह्याने मी या.
15 दिवस सांगते तुका फुला काढूया, फुला काढूया. नाही भारी दिसत ना रे अंशू बघ.
तर आम्ही असलीच फुला काढून माळू. आणखी खंय होती फुलां कसली? आबोली, मसाल्याची फुलां, कुंतीची फुलां अशी काढू.
क्लोज घे, क्लोज घे.
तेव्हा तर आम्ही ना असलीच फुलां काढू, कोराटणीची, कुंतीची, मसाल्याची अशी काढू आणि पातये घालून माळू. अडुशाची.
होय, अडीचशेची सुद्धा माळत ना?
हो, अडुशाची सुद्धा अशी डबल पाती घालून मस्त दिसत ती पाती.
होय, होय, आता लोक प्लास्टिक माळतात, तेव्हा असला बघणार नाही. तेव्हा लाय होती प्लास्टिकची फुला म्हणान असली माळी.
तेव्हा तर हे काय गुलाबासारखी फुलां येत.
पण आता खूप फुला मा आई नाही दिसणार, गायबच झाली.
तसली नाही आता. आणि आता असली कोण माळू काही बघणार.
आम्ही सुद्धा का माळली लहान असताना, का आठवतात. 2-3 कलरची असतात कोराटणीची.
पिवळी असता, लाल असता, ही सफेद
मग मुलुसलुशीत आहात कळे बघ तरी, नरम एकदम. दर
गादी कशी.
जाव काढूया.
टाका ते.
दुसरो कलर खडे बघले गे ती आम्ही तसं रस्त्याक बघलेले. जांभळं कसं.
मुलकांच्या घराकडे हो. ती बघ सुमन काकाच्या घराकडे असते पिवळी.
जांभळं कसं दुसरी हवा.
हो.
ही झाडांना लावची गरज नसता, तिका पाणी घालूची गरज नसता, ती आपणच जरस रुजतात, आपणच फुलतात नाही गे.
हो.
म्हणजे काय काळजी घेऊची गरज नाही.
काळजी घेतलेली झाडा पटकन मरतात आणि हिची काळजी घेणार नाही ती आणखी मारते. माझ्यानी पोरुसात, माझ्यानी पोरसात, फुलं फुलला कंकराचा. अर्चना बाई माझी तिचा बोलना हंकाराचा.
जास्त म्हणजे खूप जास्त प्रमाणात फुलणं लागणं हेका म्हणतात शान कसा फुलणं, असो मालवणीत वाक्प्रचार असा. तर ही जी फुलं असत ना ती बघा शान कशी फुलली आहे. गालीत आमाडो म्हणून त्या आमाड्यात फुला लोकां माळीतात. आता लोकां असे क्या सोडतात, त्यामुळे फुला माळणं कठीण. म्हणजे फुला काढ, फुला काढ, त्याला बायलेक काढून देऊ वई, प्रॅक्टिस कर. हा आता काढले तर फाल्यां बायलेक काढून दितले ना. लागतं काय तू लाद नको अंसू, ओ अंसू काढ काढ फुला काढ. कोळ्याचो कलर बघ कसो दिसता, पिवळो, आणि फुला दिसता धवळी. म्हणजे
काही दिसतात मोती कलर कशी.
पयली खूप माळत लोकां कराटणीची फुलां, आता कोण दिसणार ना.
आता असली कोण माळता. हा.
त्याच्यात बांधतात.
इको फ्रेंडली केळीचो दोर आणि ह्यो असा पोर आणि ह्यो केळीचो दोर. दिल्या बरोबर हिना सांगलेन कराटणी कशी फुलली बो, कोणी काढूक ना, आमचा पणी असला जाल्यार काडून माळताला होता. सोमतेरीची नजर पडलेली तेसता.
अगो बाये, आम्ही तेव्हा जात्रेक जातना मिक्स अशी
2-3 कलर ना. होय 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 होय.
लोकांचे कुंतीची दीत नाही काढून, पुन्हा ती आम्ही चोरून चोरून काढू.
ह्यात ते हे कोराटणीची सोडूनच दी, पण आडाशाची आम्ही फुला हाडू चोरून. हो, लोकांची काड्याक आणि माळू जात्रेक.
ही सुद्धा 2-3 कलरची माळीत लोका पहिली.
आमची आजी होती ना, तिच्यावर आम्ही आडाशाच्या फुलांसाठी पालीक जाव.
काय सांगतोय?
देवाच्यान गोडवण्याक न्हंयतसून, परत ती न्हंयत कानाळा फुलतात. ह्याची ह्याची झाडं असतात बघ, काय ती भेडशीची झाडं असतात रानात, तसली कानाळाची झाडा न्हंयचे डेगे ओवळा सारखी.
होय होय. आम्ही ती ह्याची मोठे गोंडे गोंडे कसे काय ना ती तिवराची फुलां फुलत न्हंयचे खाली गती सरता. आणि जे ह्या जैग्या लाडक्या होती ना तेव्हा तर आम्ही कितके हाडलेले, सगळ्यांका दिल्लली अशी.
कोळसुंद्याची फुलं आम्ही मळ्यातली अशी काढून पातये घालून कोळसुंद्याच्या.
नाव सुद्धा माका माहित नाही कोळसुन्याची. आणि
शेरल्यांक न्हंय कडेनच होती. आता आमच्या मळ्याक सबंद झालो होतो कोळसुंदो.
कसलो तो घेऊन ये गावलो तर.
ते काटे लागतात,
ते काटे लागतात. ते काल काटो काढलंय नाही माका माझो तो त्या झाडाचो.
काय रे, खाजायचं कितें?
मग खाज येता. तुम्ही बरे लांब पॅन्टी घातलेत म्हणून तुमका
माका माहित होता ते लागतात, ते कुसा लागतात त्या फुलांची. लागली होय मा?
हो.
व्हिडिओग्राफर कुसा लागली. अंशुल्या पाती घालूक शकता तर कोणाक रे फुला? बाईंका अशी दिवय पाती घालून, मागीर बाई खुश खरात तर.
ना बरे वाटतात नाही गो.
कलर बरं दिसता.
आता घेऊन जा तुका.
पिवळं पिवळं तुका देते. एक पाती आणि एक दोन झाल्या.
गोळे सर.
इतके सकाळी होते पण कितक्या दिसता बघ. आता माळतली फाल्यां फुल्ले का मस्त दिसते.
हे बघ कसे कात्र्यासारखे दिसतात बघ, कसे मस्तच वाटतात.
खडे काडे काय धर घे माळ, धर धर.
ती नको माका, ती दी.
फाल्यां फुल्ले का मस्त दिसते.
दी त्याका सांगते आता.
फाल्यां वेगळे
तुका मारतात तर ती मा.
क्या धुलंय का ते झुपूरला का सोडलंय तिथे? मस्त दिसते.
हो.
प्लॅस्टिकची कशी.
तेच कडे.
हे जो सोसायटीत जाताना माणूस जाण माहिती असते ना, सगळे बघतात.
दादू पकड, दादू पकड.
माळी का मात्र लोकांचं लक्ष बरोबर असता. फुलं प्लास्टिकच्या कशा दिसतात ना गे? हो.
वेगळा फुल दिसला माका कोणा हात लावून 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 बघित असतात.